जेवायला बसलात की 55 मिनिटात जेवण आटपायचं. लगेच परवा मला फोन, सर आमचं जेवण तर 15 मिनिटात होतं. मी तुम्हाला 55 मिनिटं जेवा असं सांगितलेलं नाही, मी तुम्हाला सांगितलं 55 मिनिटं जास्तीत जास्त वेळ आहे. का? कारण 55 मिनिटाच्या पुढे गेला तर इन्शुलिन परत पडणार आहे. आपल्याला इन्शुलिन एकदाच तयार करायचं जेवताना, म्हणून 55 मिनिटाचा वेळ. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई? या व्याख्यानातलं सगळ्यात भयंकर वाक्य कुठलं असेल तर हे आहे, पण काही इलाज नाही. तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, diabetes प्रिव्हेंट करायचं आहे. जेवताना शक्यतो गोड कमी खा किंवा टाळा. diabetes च्या लोकांनी तर खाऊच नका, पण इतरांनी सुद्धा जेवढं गोड कमी खाल, जेवढी साखर, गूळ, मध कमी खाल, तेवढं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं लक्षात ठेवा. साखरेचं खाणार त्याला देव देणार अशी म्हण आहे. त्याच्या पुढे diabetes असं लिहा, कारण आता मॉडर्न सायंटिस्ट असं म्हणायला लागले आहेत की sugar and insulin are responsible for diabetes. आणि रॉबर्ट लस्टिग नावाचा सायंटिस्ट आहे, तो शुगर इंडस्ट्रीशी भांडतोय गेले 25 वर्ष. त्याचं असं म्हणणं आहे की शुगर is addictive, साखरेचं व्यसन लागतं. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना असेल. 50-55चा माणूस सांगतो की मला काहीतरी गोड खाल्ल्याशिवाय होत नाही, जेवण झाल्यानंतर मी गुळाचा खडा तरी खातो, काही नसेल. हे ॲडिक्शन आहे, दुसरं काही नाही. तर तो असं म्हणतो की जसं तुम्ही दारू आणि सिगरेट विकायला मनाई केलेली 18 वर्षापर्यंतच्या मुलांना, तसं साखर विकायला मनाई करा, असं रॉबर्ट लस्टिग म्हणतो. आणि आपण तर घराघरातच त्यांना चॉकलेट आणि याचा भडीमार करत असतो. तर गोड कमी खा किंवा बंद करा. जेवणातली प्रोटीन्स वाढवा. जे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांना प्रॉब्लेम नाही, तो चिकन, मटन, फिश सगळ्यामध्ये प्रोटीन आहेत, त्यांचा अडचण नाही. जे व्हेजिटेरियन आहेत लोक, त्यांनी प्रोटीन कसे वाढवायचे? तर पोळी भात थोडं कमी करा, त्याच्या जागी मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. म्हणजे खूप अतिरेकी काही करू नका. काही लोक मग पोळीच बंद करतो, भातच बंद करतो, किती दिवस करशील? 2 महिने, 3 महिने, उपयोग नाही काही. तर 3 पोळ्या खातो ना, एक पोळी कमी करा, अर्धी वाटी मोड आलेलं कडधान्य खा, प्रोटीन वाढवा, कार्बोहायड्रेट कमी करा. हे प्रिन्सिपल आहे. काय काय सांगितलं? कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, त्या 2 वेळा जेवा. 15-20 मिनिटं व्हेरिएशन चालेल. एकदा जेवायला बसलात की 55 मिनिटात जेवण संपवा. गोड जेवढं कमी खाल तेवढंच चांगलं. जेवणातले प्रोटीन्स वाढवा. हे हा डाएट प्लॅन आहे. आणि दोन जेवणाच्या मध्ये काही खाऊ नका. खूप लोकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण झालेला आहे, पण तो आनंद साजरा करायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते उत्तम मार्ग म्हणजे आधेमध्ये काही खाऊ नका. आपलं ध्येय असं असायला पाहिजे की 2 वेळा जेवणे आणि मध्ये पाणी पिणे हे आपलं ध्येय असायला पाहिजे. पण काही पदार्थ तुम्हाला अलाउ केले, का अलाउ केले? कारण हे पदार्थ खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण होत नाही असं आम्हाला आमच्या प्रयोगांमध्ये सिद्ध झालेलं आहे. हे कळण्यासाठी मी स्वतः 18 पदार्थ खाल्ले, 54 वेळा रक्त दिलं, 40,000 रुपये खर्च केले, तेव्हा हे ज्ञान मिळालं. त्यामुळे मला आता विचारायचं नाही की सर कोरफड रस चालेल का, गुटखा चालेल का, अमुक चालेल का. त्यासाठी तुम्हाला काय करायचं मी सांगणार नंतर. तर इन्शुलिन निर्माण होत नाही म्हणून हे पदार्थ अलाउ केले. त्याच्यामध्ये आहे पाणी, घरी बनवलेलं पातळ ताक, अमूल मस्ती नाही, विकतचं कुठलंही ताक नाही, त्यात प्रिझर्वेटिव्ह असतात. 2 चमचे दही घ्यायचं, त्याच्यामध्ये ग्लासभर ताक बनवायचं. ग्रीन टी, ब्लॅक टी चालेल तुम्हाला आवडत असेल तर. 25% दूध, 75% पाण्याचा पातळ चहा, कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही. शुगर सबस्टिट्यूट्समुळे पण इन्शुलिन निर्माण होतं म्हणून ते चालत नाही. नारळ पाणी चालेल, मलई खाऊ नका, नाही तर लगेच आपल्याला फार असतं की 30 रुपयाचं नारळ आणलं, मलई वाया कशाला घालवायची, वाया घालवू नका, जेवताना खा, वाटीत काढून ठेवा, खाऊ नका म्हणत नाही, पण जेवताना खा. टोमॅटोच्या 1-2 फोडी, जास्तीत जास्त 1 टोमॅटो दिवसभरात खाऊ शकता. एवढे पदार्थ तुम्हाला अलाउड आहे ज्यांना वजन कमी करायचं त्या सगळ्या लोकांसाठी. पण समजा तुम्हाला एखादा पदार्थ असा आहे की जो मी सांगितला नाही आता यादीत, की कोरफड रस चालतो का, तृणांकुर रस चालतो का, कारण लोक आजकाल फिरायला कमी जातात आणि रस जास्त प्यायला जातात. निदान 4-5 तरी स्टॉल असतात वेगवेगळे रस, दुधी भोपळा रस, अमुक रस, तमुक रस. तुम्हाला कुठलाही रस जर तुम्हाला टेस्ट करून पाहायचा असेल की इन्शुलिन तयार होतं की नाही, आम्ही नाही बघणार, आम्ही खूप बघितलं. आता काय करायचं, तुम्हाला कोरफड रस बघायचा आहे आणि तुम्ही एक ग्लास पिता सकाळी, तो कोरफडचा रस, तो ज्यूस घेऊन जायचा लॅबमध्ये. तुम्ही 8 वाजता लॅबला पोहोचले की पहिलं ब्लड द्यायचं, मग तो रस प्यायचा, मग 8 वाजून 10 मिनिटांनी परत ब्लड द्यायचं, 9 वाजता परत ब्लड द्यायचं, 3 वेळा ब्लड द्यायचं आणि त्याला सांगायचं मला इन्शुलिन लेवल काढून दे तिन्ही सॅम्पलचा. शुगर नको हे सांगायचं, कारण बऱ्याच वेळा लॅब टेक्निशियनला कळतच नाही इन्शुलिन म्हणजे हे काय असतं म्हणतो, मग तो 60 ते 180 रुपयात 3 शुगर करून देईल, ते नको आहे आपल्याला, इन्शुलिन पाहिजे. आणि इन्शुलिनला सामान्यपणे बऱ्याच ठिकाणी 500-550 रुपये खर्च येतो एका सॅम्पलला. आता अपोलो डायग्नोस्टिक्स इथे आपल्याला मदत करतात, ते 250-300 रुपयात करतात एक सॅम्पल. मग ते 3 तुम्ही सॅम्पल दिल्यानंतर समजा तुमचे रिपोर्ट असे आले की पहिलं सॅम्पल 8 वाजता इन्शुलिन 12 होतं, 8 वाजून 10 मिनिटांनी 11 झालं आणि 9 वाजता 7 वर आलं. याचा अर्थ काय झाला की तुम्ही जे खाल्लं त्याच्यामुळे इन्शुलिन तयार झालं नाही, मग ते पदार्थ तुम्ही घेऊ शकता. पण समजा असं झालं की पहिल्यांदा 12 होतं आणि 10 मिनिटांनी 13 झालं आणि मग 16 झालं, तर तुम्हाला तो पदार्थ घेता येणार नाही. समजा 12 होतं, मग 13 झालं आणि पुन्हा 10 झालं, तरी घेता येणार नाही. किंवा 12 होतं, 12 राहिलं आणि 15 झालं, तरीही घेता येणार नाही. म्हणजे पहिलं सॅम्पल किंवा दुसरं सॅम्पल केव्हाही जरी ते वाढलं तरी तुम्हाला पदार्थ घेता येणार नाही. हे कशाकरता सांगितलं तुम्हाला मी?
की तुमच्या डोक्यात जे काही प्रश्न असतील की हे चालेल का ते चालेल का, ते मला विचारायचं नाही, प्रयोगशाळेत जायचं आणि स्वतः बघायचं. तुम्हाला घेण्यासारखं असेल तर घ्या, नसेल घ्यायचं तुम्हाला परवानगी नाही. हा डाएट प्लॅन करताना काय काय अडचणी येऊ शकतात. पहिली अडचण, साखरेचा चहा सकाळचा कसा सोडू? नवरा बायको सोडायला तयार आहे, बायको नवऱ्याला सोडायला तयार आहे, पण साखरेचा चहा सोडायला लोक तयार नाही. पण तुम्हाला एक मी अनुभवाचे बोल सांगतो की मी सांगितलं शुगर ॲडिक्टिव्ह आहे. तुम्ही फक्त 8 दिवस एखादं व्रत म्हणून बिन साखरेचा चहा प्या, 9व्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही, हे मी तुम्हाला लिहून देतो. त्यामुळे हा प्रश्न फक्त 8 दिवसाचा आहे, थोडं डिटर्मिनेशन ठेवा, हा प्रश्न सुटेल. चक्कर येईल का? आम्ही तो दिवसभर काम करतो, स्वयंपाक घरात उभे असतो दिवसभर, हे करतो ते करतो. कोणी म्हणेल मी ऑफिसमध्ये दिवसभर काम करतो. लक्षात घ्या की 65 किलोच्या माणसामध्ये 13 किलो चरबी आहे. 13 किलो चरबी म्हणजे 1,20,000 कॅलरीज. म्हणजे तुम्ही 60 दिवस काहीही न खाता नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे काही चक्कर येत नाही, काही नाही, सगळं सायकोलॉजिकल लक्षात ठेवा. पाणी भरपूर प्या, काही होत नाही. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात, लगेच कोणतरी म्हणेल की ब्रेकफास्ट लाईक ए किंग आणि लंच लाईक ए क्वीन वगैरे, ते नाही का म्हणे आपली म्हण अशी आहे. मी म्हटलं अरे म्हणत इंग्रजीमध्ये, आपली कुठे असणार ती? आपल्या देशामध्ये जेवण हीच कल्पना होते, ब्रेकफास्टला संस्कृतमध्ये पर्यायी शब्द नाही. बरं, आम्ही तुम्हाला काही स्किप करायला सांगितलेलं नाही. आम्ही तुम्हाला काय सांगितलं की जेव्हा तुम्हाला 2 वेळा भूक लागते त्या 2 वेळा जेवा. तुम्हाला सकाळी 8ला भूक लागते, 8ला जेवून घ्या. आमच्यासाठी ब्रेकफास्ट, लंच, डिनर अशी नावं नाही. आमच्यासाठी पहिलं जेवण आणि दुसरं जेवण असंच आहे. त्यामुळे तुम्हाला काही स्किप करायला सांगितलेलं नाही. तुम्हाला भूक लागली नाही आणि तुम्ही खाल्लं तर अपचन होणार आहे, आणि भूक लागली आणि नाही खाल्लं तर ॲसिडिटी होणार आहे. आम्ही तुम्हाला नैसर्गिक मार्ग सांगितलेला आहे की जेव्हा तुम्हाला भूक लागते त्या 2 वेळा जेवा. स्नायू झडतील का? स्नायू म्हणजे काय? प्रोटीन्स. आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त तुम्ही 1 किलो प्रोटीन्स खर्च करू शकता, त्यानंतर माणूस मरतो. मग प्रोटीन खूप प्रेशियस आहे, म्हणून ऊर्जेसाठी प्रोटीन्सचा वापर शरीर कधीही करत नाही. पहिला प्रेफरन्स ग्लुकोज, कारण ते साठवता येत नाही. दुसरा प्रेफरन्स फॅटी ॲसिड. आणि जर तुम्हाला आम्ही 10 दिवस उपाशी ठेवलं, काही खायला दिलं नाही, तर तुमच्या प्रोटीन्सला म्हणजे मसल्सला हात लागेल. त्यामुळे या डाएट प्लॅननी जेव्हा तुम्ही दोनदा व्यवस्थित जेवता कधीही तुमचे मसल झडणार नाही. ॲसिडिटी होईल का? काही लोक आम्हाला ॲसिडिटी आहे, त्याचं काय होईल?
तुमची ॲसिडिटी या डाएट प्लॅनमुळे जाईल हे तुम्हाला सांगतो, कारण ॲसिड सिक्रेशन आणि इन्सुलिन सिक्रेशन याची सुरुवात सारखीच आहे. म्हणजे कसं, तुम्ही समजा 2 बिस्किटं खाल्ली तर तुमचं ॲसिड सिक्रेशनचं पण एक माप आहे सुरुवातीचं, ते समजा 1 ml acid पडलं, मग काय झालं, 2 बिस्किटांना लागलं अर्धा ml, मग उरलेला अर्धा ml काय करणार, ते तुम्हाला ॲसिडिटी करते. पण जेव्हा तुम्ही जेवता व्यवस्थित तेव्हा काय होतं की शरीराला ॲडजस्ट करायला वेळ मिळतो की आता अजून किती ॲसिड तयार करणं आवश्यक आहे, आणि मग ते सगळं ॲसिड संपून जातं. त्यामुळे तुम्ही जेव्हा 2 वेळा व्यवस्थित जेवता तेव्हा तुमचं ॲसिडिटी जाते, ॲसिडिटीचा प्रश्न हा तुमचा मिटेल. चालायला वेळ नाही, आम्ही इतके कामात असतो. लक्षात घ्या, तुमच्याकडे आयुष्यातला वेळ हा मर्यादित आहे. एक तर तुम्ही वर्तमानातून घ्या, नाहीतर तुम्हाला भविष्यामध्ये ICU मध्ये 8 दिवस ॲडमिट राहावं लागेल. त्यामुळे चालायला वेळ नाही असं कोणी म्हणू शकत नाही. गोळ्या घ्यायच्या असतात. ज्या लोकांना हायपोथायरॉइडिझम आहे त्यांना गोळी सांगितली की उपाशीपोटी घ्या, सकाळी घ्या, काही प्रॉब्लेम नाही, डाएट प्लॅनची काही अडचण नाही. काही लोकांना ब्लड प्रेशर आहे, काही अनेक आजार असतील, सामान्यपणे गोळ्या दिवसातून 2 वेळा असतात किंवा 1 वेळा असतात. 2 वेळा तुम्ही जेवता, 2 वेळा गोळ्या घ्या, काही प्रॉब्लेम नाही. होमिओपॅथीच्या गोळ्या कधी कधी त्या 4-4 5-5 वेळा सांगतात, त्यांना तुम्ही सांगा की आम्हाला 2दा ॲडजस्ट करून द्या, त्या 55 मिनिटाचा वेळ आहे, त्यात तुम्ही त्या गोळ्या घेऊ शकता. त्यामुळे गोळ्या घ्यायची काही अडचण नाही. आणि समजा तुम्ही गंभीर आजारी पडला आणि तुम्हाला अँटीबायोटिक 4 वेळा घ्यायला सांगितले, ठीक आहे, 3 दिवस डाएट प्लॅन नका करू, गोळ्या घ्या, बरं व्हा आणि पुन्हा डाएट प्लॅन करा. डाएट प्लॅन आपल्यासाठी आहे, आपण डाएट प्लॅनसाठी नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे गोळ्या घ्यायची कुठलीही अडचण येत नाही. फळ कधी खाऊ, दूध कधी पिऊ, लोकांना फळांचं फार कौतुक असतं. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्हाला 55 मिनिटाचा वेळ आहे, त्या 55 मिनिटामध्ये खाण्याचा सिक्वेन्स काय असावा, पदार्थ कसे खावे हे तुम्हाला सांगतो. जेवणाची सुरुवात फळ किंवा ड्रायफ्रूट किंवा स्वीट डिशनी करावी. तुम्ही गोड काही खाणार असाल किंवा फळ खाणार असाल किंवा सुकामेवा, त्यांनी सुरुवात करा. त्याच्यानंतर तुम्ही सॅलड खा, काकडी, गाजर, टोमॅटो जे काय असेल ते. त्याच्यानंतर तुम्ही मोड आलेलं कडधान्य किंवा बॉइल्ड एग, व्हेज नॉनव्हेजप्रमाणे. त्याच्यानंतर तुम्ही पोळी, भाजी, वरण भात खा आणि त्याच्यानंतर तुम्ही दूध पिऊ शकता. हे सगळे पदार्थ झाले त्याच्यात. रोज सगळे पदार्थ खाण्याची आवश्यकता नाही, नाहीतर उद्यापासून लोकांची खरेदी सुरू, मोठं ताट आणा. मी तुम्हाला असं सांगितलं की तुम्ही समजा फळ खाणार नसाल तर सॅलडने सुरुवात करा. समजा एका दिवशी फळ पण नाही, सॅलड पण नाही, तर मग मोड आलेल्या कडधान्यापासून सुरू करा. हा सिक्वेन्स तुम्हाला सांगितलं म्हणजे तुम्हाला ही अडचण येऊ नये की फळ कधी खाऊ आणि दूध कधी पिऊ. जे तुम्ही या सिक्वेन्समध्ये बसवा आणि खा, काही प्रॉब्लेम नाही. कारण तुमची सगळ्या प्रश्नांची उत्तर जवळपास मी या ठिकाणी दिलेली आहे. वजन कमी करायचा कोणताही शॉर्टकट नाही, कोणत्याही औषधाने कायमस्वरूपी वजन कमी होत नाही. त्या बेल्ट तुम्ही सांगितलं वजन होत नाही, तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता सगळेजण एकदम आज लेक्चर ऐकलं, इन्स्पायर झाले, आता उद्यापासून चालू, आणि 4 दिवसांनी फोन, सर 4 दिवस झाले अजून काहीच नाही.
लक्षात घ्या, लग्नाच्या वेळेला वजन होतं 46 किलो, आता 20 वर्षांनी आहे 76 किलो, कोणाचं 52 होतं, आता झालं 82 किलो. असं झालं ना सगळ्यांचं, काय एका दिवसात नाही वाढलेलं, 20 वर्ष लागले वाढायला, मग घालवायला 2 वर्ष झाली की नाही. ठीक आहे, जादूची कांडी नाही आहे वजन कमी होणं म्हणजे, पण डायरेक्शन तुमच्या लक्षात येईल. महिन्याभरात तुम्हाला कळेल की आपलं हलकं वाटायला लागलं, पोट कमी झालं वाटायला लागेल, फ्रेश वाटेल, झोप यायला लागेल, हे सगळं घडेल. पण ऑब्जेक्टिव्हली वजन काट्यावर कळण्यासाठी 3 महिने तुम्हाला वेळ द्यावा लागेल. त्यामुळे लगेच काही अपेक्षा करू नका 4 दिवसात काय होईल म्हणून, पण 3 महिने डेफिनेटली होईल. पण कुठल्याही डाएट प्लॅनचा इफेक्ट पाहायचा असेल तर 3 महिने तो करणं आवश्यक असतं. 3 महिने करा, तुमचं तुम्हाला खात्री पटेल, मग तुम्हाला लोकं विचारायला लागतील, तुम्हाला कोणाला काही सांगायची गरज नाही, लोकं तुम्हाला विचारतील.